नमस्कार. काव्यगंध काव्यवाचन स्पर्धा. माझं नाव आहे रेणुकादास चक्रे पैठणकर, छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वेळ. वेळ आली की वेळ लागत नाही, वेळ आली की वेळ लागत नाही, वेळ यायची म्हणून वेळ थांबत नाही, वेळ यायची म्हणून वेळ थांबत नाही. वेळेवरच्या वेळेलाही वेळेचीच वाट आहे, वेळेवरच्या वेळेलाही वेळेचीच वाट आहे. वेळ नाही नाही म्हणून वेळेचीच वाट आहे, वेळ नाही नाही म्हणून वेळेचीच वाट आहे. वेळेवर सर्व होण्यासाठी, वेळेवर सर्व होण्यासाठी वेळेचीच किंमत आहे, वेळेवर सर्व होण्यासाठी वेळेचीच किंमत आहे. म्हणूनच वेळ येण्यासाठी वेळ लागत आहे, म्हणूनच वेळ येण्यासाठी वेळ लागत आहे. वेळ येणार आहे म्हणून वेळेचीच किंमत आहे, वेळ येणार आहे म्हणून वेळेचीच किंमत आहे. जीवन आनंद होण्यासाठी वेळेचीच किंमत आहे, वेळेचीच किंमत आहे. जीवन आनंद होण्यासाठी वेळेचीच किंमत आहे, वेळेचीच किंमत आहे. धन्यवाद.